श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील सहावी कथा पाहणार आहोत, तपस्वी जणांस काली दर्शन. हिमालयातल्या उंच दुर्गम पठारावर चांदण्यांची नितळाई पसरली होती. चंद्राचं गोलाकार बिंब खूपच मोठं दिसत होतं. मोकळ्या आकाशातून सुवर्ण कणांसारखं काहीतरी झपाट्यानं पठारावर अवतरू लागलं. सुवर्ण कणांतून आपले योगीराज प्रकट झाले. कुरवपूरमधील आपला श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार संपवून योगीराज हिमपर्वतावर पोहोचले होते. लांब लांब पावलं टाकत योगीराज झपाझप गुहेच्या दिशेने चालू लागले. गुहेत धुनीचा मंद प्रकाश पडला होता. योगीराजांनी आपला त्रिशूळ आणि कमंडलू बाजूस ठेवला आणि ते मध्यमभागी असलेल्या शिळेवर बसले. जवळच पेटलेली धुनी धगधगत होती. योगीराजांनी नेत्र मिटले आणि भ्रूमध्यावर दृष्टी लावून ते ध्यानस्थ झाले. अनेक वर्ष अशीच सरली असावीत. त्या हिमपर्वतावर काही योगी तपस्वी फिरत होते. ते 5-6 जण होते. योगायोगानं ते योगीराजांच्या गुहेच्या तोंडाशी आले. त्यांना आत धुनीचा मंद प्रकाश दिसला. उत्सुकतेनं ते आत शिरले. गुहेच्या मध्यमभागी असलेल्या शिळेवर त्यांना योगीराज ध्यानस्थ बसलेले दिसले. त्यांच्या अवतीभोवती आणि अंगाखांद्यावर अनेक मोठमोठे नाग फिरत होते. तपस्वी लोकांनी योगीराजांना भीतभीतच नमस्कार केला. ते विस्मयचकित होऊन योगीराजांना पाहत होते. त्यांची चाहूल लागून योगीराजांनी डोळे उघडले. त्या गुहेतील मंद प्रकाशात तपस्वींना योगीराजांचे डोळे चमकणाऱ्या हिऱ्यांसारखे वाटले. योगीराजांच्या डोळ्यांत अलौकिक तेज होतं. योगीराजांनी आपला उजवा हात उंचावून सर्वांना आशीर्वाद दिला आणि सगळ्यांना बसण्याची खूण केली. आता योगीराजांच्या अंगावरील सर्प उतरून गुहेत आतल्या भागाकडे निघून जाऊ लागले. तपस्वी मंडळींचा जीव भांड्यात पडला. त्यातल्या एकानं धीर करून योगीराजांना विचारलं, मुनिवर, या दुर्गम हिमाच्छादित गुहेत आपण केव्हापासून आहात? आज आम्हा सर्वांना आपलं दर्शन झालं, हे आमचं सदभाग्यच होय. योगीराजांनी त्यांना विचारलं, तुम्ही या दुर्गम पर्वतावर कसे पोहोचलात? एक तपस्वी बोलू लागला, या पर्वतावर पुराणकाली मार्कंडेय महर्षींनी तपस्या करून मार्कंडेय पुराण आणि भगवतीच्या सप्तशतीची रचना केली होती असं ऐकलं आहे. त्या स्थानाच्या शोधात आम्ही फिरत आहोत. आम्ही पुष्कळ ठिकाणी फिरलो, परंतु ते स्थान काही आम्हाला सापडलं नाही. योगीराज हसले आणि म्हणाले, माझ्याच आज्ञेनं मार्कंडेयानं भगवतीची सप्तशती पोथी लिहिली. या पोथीत मी मार्कंडेयास 3 भाग लिहिण्यास सांगितले होते.
प्रथम चरित्र हा पहिला भाग, यात जारण मारण मोहनाच्या 90 प्रयोगाची रचना आहे. मध्यम चरित्र हा दुसरा भाग, यात उच्चाटन आणि स्तंभनाचे 200 प्रयोग आहेत. उत्तर चरित्र या तिसऱ्या भागात विदूषण वशीकरणाचे 410 प्रयोग आहेत. अशा प्रकारे सप्तशतीमध्ये नुसते 700 श्लोक नसून 700 प्रयोग आहेत. एकूण 700 प्रयोगाची ही भगवतीची सप्तशती समस्त मानवांच्या कल्याणासाठी मार्कंडेयानं माझ्याच आज्ञेनं निर्माण केली आहे. सारे तपस्वी अवाक होऊन ऐकत होते. दुर्गा सप्तशतीचं हे गूढ रहस्य त्यांना प्रथमच समजत होतं. योगीराज यांनी तपस्वी जनास सांगितलं, मार्कंडेय महर्षींची गुफा अजून वरच्या दुर्गम ठिकाणी असून तिथं जाणे मानवास सर्वस्वी अशक्य आहे. योगीराजांनी असं म्हणताच तपस्वी मंडळींची महर्षीची गुफा पाहण्याची उरली सुरली आशाही मावळली. तपस्वी जन भगवतीच्या आशीर्वादासाठी त्या ठिकाणी पोहोचू पाहतायत हे योगीराजांनी अंतर्ज्ञानानं जाणलं. आज त्या सर्व तपस्वी जनांचं अनंत जन्माचं पुण्य त्यांना या परमात्मा योगीराजांच्या गुहेत घेऊन आलं होतं. योगीराजांनी त्या सर्वांवर आज विशेष कृपा करण्याचं ठरवलं. आपला त्रिशूळ उचलून बसल्या जागेवरून भूमीस लावला. त्याबरोबर आकाशात ढगांचा गडगडाट सुरू झाला. कानठळ्या बसू लागल्या, लक्ष विजा चमकू लागल्या. भेरी, तुताऱ्या, ढोल, शिंगी असे अनेक वाद्यांचे मानवी कानाला सहन न होणारे ध्वनी उमटू लागले. तपस्वी जनांना घाम फुटला. आकाशात सहस्त्र गिधाडे फिरताहेत असा भास होऊ लागला. जमीन भूकंप झाल्यासारखी हलू लागली. त्या क्षणी साक्षात महाकाली दुर्गा तिच्या उग्र स्वरूपात गुहेत प्रगटली. योगीराजास प्रणिपात करून दुर्गा भवानी म्हणाली, प्रभो, का बरे माझी आठवण केलीत? योगीराज म्हणाले, या तपस्वी जनांना तुझ्या दर्शनाची आणि आशीर्वादाची ओढ लागली आहे. त्यांच्या भाग्यानं ते आज माझ्या दरबारी हजेरी लावण्यास आले आहेत. हे कृपाळू महामाये, या जीवांना आशीर्वाद देऊन त्यांचे कल्याण कर. जगज्जननी भगवती माता तपस्वीजनांकडे वळली. आपले उभयकर उंचावून तिनं त्यांचं अभीष्ट चितलं आणि म्हणाली, आज तुमचं अनंत जन्मीचं पुण्य फळाला आल्यामुळं या महापुरुषाचं दर्शन झालं. त्यांच्या कृपेला तुम्ही पात्र ठरलात. त्यांच्या आज्ञेवरून मीही तुमचे कल्याण करीन. क्षणार्धात भगवती महाकाली अदृश्य झाली. सर्व आवाज थांबले. वातावरणात नीरव शांतता पसरली. सर्व तपस्वीजन काली दर्शनानं भारावून गेले होते. त्यांनी योगीराजांच्या समोर आता साष्टांग दंडवत घातलं. योगीराज म्हणाले, तुमचं काम झालं आहे. आता तुम्ही हा पर्वत उतरून खालच्या पठारावरून पुढं बद्रीनाथाकडे प्रयाण करावं. शुभम भवतु. सर्व तपस्वी पुन्हा योगीराजांना आदरानं प्रणाम करून गुहेबाहेर पडले आणि बद्रीनाथाकडे निघाले.
पहाट झाली होती. चंद्र अस्तास चालला होता. योगीराज त्रिशूळ आणि कमंडलू घेऊन गुहेच्या बाहेर पडले. झपाझप चालू लागले. साधारण दिवसाचा पहिला प्रहर संपत आला होता. सूर्याचे आगमन होऊन सुद्धा बोचरी थंडी कमी होत नव्हती. योगीराज आता कैलासाच्या पायथ्याशी असलेल्या मानसरोवराजवळ पोहोचले होते. सरोवरात राजहंस विहरत होते आणि मंद लाटा किनाऱ्यावर धडकत होत्या. त्रिशूळ आणि कमंडलू काठावर ठेवून योगीराजांनी मानस सरोवराच्या पाण्यात स्नानासाठी प्रवेश केला. सूर्यनारायणाकडे एक नजर टाकली. कंबरभर पाण्यात उभं राहून बर्फाच्छादित दिसणाऱ्या कैलास पर्वताकडे पाहून ते गुणगुणू लागले. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो. सप्तशती पोथीचे रहस्य उकलले सहजयोगी राजांनी. तपस्वी जना आशीर्वाद देण्या प्रगटली दुर्गा भवानी, प्रगटली दुर्गा भवानी. तर अशा प्रकारे आपली कथा इथेच समाप्त झाली आहे. तर तुम्हाला कथा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.